शुभप्रभात मुलांनो, आज आपण मराठी सुलभ भारती इयत्ता सातवीतील पाठ अभ्यासणार आहोत. मुलांनो, तुमच्या घरात अनेक जण आजारी पडत असतील, हो ना? तर त्यावेळेस तुम्ही काय करता, त्यांचे मदत करता अथवा त्यांची विचारपूस करता, त्यांना हवं नको ते सगळं बघता. जर तेच आपण आजारी पडलो तर आई आपली पूर्णपणे शुश्रूषा करते, म्हणजे आपल्याला काळजी घेते, औषध, खाणं पिणं. जर एखाद्या व्यक्ती आजारी पडलाच नाही तर त्याला काय वाटत असेल हो? कधी विचार केला आहे? नाही ना? मग तेच विचार आज ह्या पाठातून आपल्याला घ्यायचे आहेत. तर लेखक आहेत ध मा मिरासदार, आजारी पडण्याचा प्रयोग. तर त्यांचा जन्म एकोणीसशे सत्तावीसला झालेला आहे. ते प्रसिद्ध लेखक, कथाकथनकार आहेत. त्यांचे पुस्तकं गप्पा गोष्टी, गप्पांगण, गाणारा मुलूख, गुदगुल्या, जावबापांच्या गोष्टी, ताजबा, भूतांचा जन्म, माझ्या बापाची पेन, मिरासदारी इत्यादी कथासंग्रह प्रसिद्ध आहेत. बघा, नावेतील तीन प्रवासी हा अनुवाद आहे, ट्रान्सलेट आहे. तसेच अंगत पंगत, बेंडबाजा हे विनोदी निबंधही त्यांनी प्रसिद्ध केलेले आहेत, त्यांचे प्रसिद्ध आहेत. तर बघा, या पाठात काय आहे, मुलाचे आजारपणा आजारपणाबाबतचे विचार व त्याचे दवाखान्यातील वागणे याचे मार्मिक व विनोदी वर्णन लेखकाने प्रस्तुत पाठात केलेले आहे. तर पाठ पाहूयात आपण. आपण एकदाही कधी दुखणेकरी नव्हतो ही गोष्ट ध्यानात आल्यावर मोठी लाज वाटली. छे छे, निदान एखाद दुसऱ्या वेळी तरी आपण आजारी पडायचे होते. टायफॉईड, क्षय, न्युमोनिया असली मोठमोठी दुख गोड दुखणी राहू द्या बाजूला, पण थंडी, ताप, खोकला, पडसे यापैकी काहीतरी माझ्या वाटण्याला यायला हवे होते. निदान पोटदुखी, डोकेदुखी यातले तरी काही. आपल्या स्वतःच्या मालकीची एकही औषधाची बाटली असू अजून असू नये. एखादेही साधे इंजेक्शन माझ्या वाटणीला येऊ नये. येऊ नये काय? बघा, तर काय म्हणतात तिथं लेखक की मी कधीही दुखणेकरी नाही ह्याची काय वाटत आहे, लाज वाटत आहे. म्हणजे दुखणेकरी आजारी माणूस. तर बघा, लाज वाटणे, शरम वाटणे. तर ह्या गोष्टीची लाज वाटते, शरम वाटते कुणाला? लेखकांना. म्हणजे ह्या पाठातला हे पाठ लिहिलं त्याच्यामुळं लेखकांना. तर बघा, माझ्या वाटणीला येऊ नये म्हणजे माझ्या बाबतीत येऊ नये, मी कधीही आजारी पडलो नाही. बघा, त्यांनी काय म्हणतात, गोड दुखणी कुणाकुणाला म्हणलेले, टायफॉईड, क्षय, निमोनिया ही जी मोठी मोठी दुखणी आहेत ती कशी आहेत, गोड आहेत म्हणून सांगतात बघा. आणि जी छोटे छोटे आहेत दुखणी, थंडी, ताप, खोकला, पडसे, पडसे म्हणजे सर्दी. तर बघा, हे सुद्धा नाहीत. निदान म्हणजे कमीत कमी, निदान म्हणजे कमीत कमी किंवा फक्त माझ्या पोटदुखी, डोकेदुखी हे सुद्धा असू नये आणि माझ्याच नावाने एखादी औषधाचीही बाटली असू नये. म्हणजे काय कमाल झाली, हो की नाही? बघा, आपण बस बस होतो आपल्याला ह्या सगळ्या गोळ्या औषधांचं, तर इथं लेखकांना हे एकसुद्धा गोळी औषध नाही, त्यातून इंजेक्शनसुद्धा नाही, म्हणजे काय कमालच झाली असं ते स्वतः म्हणत आहेत. बघा, आमच्या घरात नेहमी कुणीतरी आजारी पडायचे. आई नेहमी खोकायची. बाबांना दर आठ दिवसांनी पडसे यायचे. दादा कॉलेजात जात असला तरी त्याचे अंग नेहमी दुखायचे. कधी कधी ताईचे हात दुखायचे, पाय दुखायचे. तीही गादी टाकून झोपायची. सगळ्यांची औषधे मोठी छान असायची. संत्री, मोसंबी, सफरचंद, खडीसाखर, बेदाणा, पेढे, गोड औषध यांचा मारा सारखा चाललेला असायचा. चार दिवस आजारी पडून अशक्तपणा आला म्हणजे शिराही रोज व्हायचा. हा सगळा प्रकार पाहून आपण आजारी नाही या गोष्टीचे मला अत्यंत दुःख होऊ लागले. जे पदार्थ ही सगळी मंडळी आजारी म्हणून खात असत ते औषध या नावाखाली मोडत असत. त्यामुळे त्यांना हात लावायची मला सक्त मनाई असे. ही औषधे आपण आपणही बरोबरीने घ्यावीत आणि त्यांच्या दुःखात सहभागी व्हावे असे मला फार वाटू लागले. बघा, किती छान वर्णन केलेलं आहे ना लेखकाने, की त्यांच्या घरात सारखं कोण तर कोण आजारी पडायचं. त्यात तर नेहमी आई काय करायची, खोकलायची, म्हणजे खोकल्याचा आजार आईला होता. आणि बाबांना दर एक आठ दहा दिवसांनी काय यायचं, सर्दी यायची. आपल्यालाही सर्दी होतं. आणि दादा कुठे कॉलेजला जात होता, त्याच्यामुळे सारखं त्याचं काय व्हायचं, अंग दुखून यायचं. आणि ताईसुद्धा काय, ताई पण सारखं सांगायची हात दुखतंय, पाय दुखतंय. ह्याच्यामुळे ही लोकं काय करायची, आम्हाला आम्ही आजारी आहोत, आम्हाला दुखणे आहेत म्हणून गादी टाकायची आणि मस्त झोपून जायचे. त्याचसोबत त्यांना काय मिळायचं, संत्री, मोसंबी, सफरचंद, खडीसाखर, बेदाणा, पेढे, गोड औषध, हे सगळं काय आहे त्यांना औषध म्हणून दिलं जायचं. बघा, खरं आहे की नाही? आपणही आजारी पडल्यावर आपल्याला कोण भेटायला येत असताना काय आणतो, फळं आणतात. एकदम बरोबर आहे की नाही? तर अशाच प्रकारे लेखकाच्या घरात सुद्धा ह्या सगळ्या मंडळींना हे सगळं खायला मिळत होतं, पण ते कोणाच्या नावाने मिळत होतं, औषध या नावाने मिळत होतं. मग लेखकांना मिळत असेल का हो हे खायला? नाही. का? आजारी माणसांना अशक्तपणा आलेला असतो आणि ते त्यांनाच हवं असतं, त्याच्यामुळं त्यांना हे खायला मिळत नसेल. म्हणून त्यांना काय वाटू लागलेलं आहे की मला साधं पोटदुखी डोकंदुखीही नव्हतं, म्हणजे ते काय करत होते की मला दुखणे येऊ नये म्हणून मागून घेत होते. तर बघा, अशी ही त्यांची विवंचना आहे. तर बघा, ते हे सगळं जे पदार्थ आहेत हे मंडळी खात होते आणि मधून मधून अशक्तपणा आला म्हणून सुद्धा त्यांना काय मिळत होता, शिराही येत खायला मिळत होता. पण लेखकांना येत होता का? नाही. आणि हे सगळं औषध या या नावाखाली मोडत होतं म्हणून. आणि त्यांना हात लावायची सक्त मनाई होती. बघा, सक्त मनाई म्हणजे बिलकुल हात लावायचं नाही किंवा बिलकुल ते पदार्थ मागायचं नाही. म्हणून त्यांना काय वाटू लागलं, आपणही ह्यांच्या बरोबरीने ही औषधं घ्यावीत आणि ह्यांच्या दुःखात सहभागी व्हावे. बघा, त्यांचं दुःख तर होतंच, पण आणखीन एक मोठं दुःख होतं की मी आजारी पडत नाही. या विचाराने मला काही सुचेना. घरातल्या माणसांचा मला मोठा राग येऊ लागला. त्यांचा स्वार्थीपणा पाहून मी अगदीच चिडून गेलो. ती मंडळी स्वतःच इतक्या वेळा आजारी पडत होती की माझ्या वाटणीला कोणतेच आजारपण येत नव्हते. ते काही नाही, आपण आजारी पडून डॉक्टरांकडून औषध आणायचेच असे शेवटी मी ठरवून टाकले. बघा, हे विचार त्यांना बसू देत नव्हतं. कोणतं? की मी आजारी पडत नाही हे विचार. त्याच्यामुळे त्यांनी काय ठरवलं की मी आजारी पडणार आणि डॉक्टरांकडनं औषध घेऊन येणार. आणि घरातल्या सगळ्या लोकांचा त्यांना खूप राग येऊ लागला, मोठा राग येऊ लागला, खूप राग येऊ लागला. का? तर ती लोकं जे औषध म्हणून खात होती, संत्री, मोसंबी किंवा शिरा हे सगळे, तर त्यांना मिळत होतं का? नाही. का? कारण हे आजारी होते, आजारी फक्त तेच होते, त्याच्यामुळं त्यांना ते खायला मिळत होते. त्याच्यामुळे ते इतके रागाला यायले त्यांच्यावर की मीही आता आजारी पडणारच आणि मा काय करणार आहे, डॉक्टरांकडनं औषध आणणारच, हे ठरवून टाकलेलं आहे. बघा, सक्त मनाई असणे, कडक निर्बंध असणे. पुढे मग नेहमीप्रमाणे मी रोजच्या तीन चार बाटल्या घेतल्या आणि डॉक्टरांकडे गेलो. बघा, तीन चार बाटल्या घेतल्या. चड्डीच्या खिशात मी स्वतःची बाटली निराळी जपून ठेवली होती. नेहमीप्रमाणे म्हणजे काय की आई आजारी पडली की किंवा वडील आजारी पडले, दादा दीदी आजारी पडले की कोण जात होते औषध आणायला? लेखकच जात होते. म्हणजे त्यांचे तीन चार बाटल्या घेतलेत आणि स्वतःची एक वेगळी, निराळी म्हणजे वेगळी, स्वतःची एक वेगळी बाटली त्यांनी जपून ठेवलेली आहे त्यांच्या चड्डीच्या खिशात. तर दवाखान्यात खूप गर्दी होती. खूप माणसे असली म्हणजे मला फार बरे वाटते, कारण त्यामुळे बराच वेळ दवाखान्यात बसता येते. शिवाय बसलेल्या माणसांच्या चेहऱ्याकडे बघता येते, काय छान दिसतात एक एक लोक. बघा, तर त्यांनी किती छान वर्णन इथं केले. दोन प्रकारे वर्णन इथं केलेलं आहे. त्यांनी म्हणतात दवाखान्यात खूप गर्दी असली म्हणजे काय वाटतंय, खूप बरं वाटतं का, आपलं टाइमपास होतं, म्हणजे घरातली कामं टाळली गेली. आणि दुसरं की त्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर म्हणजे कोण काय करत असतं, पोट दुखत असतं म्हणून चेहरा वेडं वाकडं केलेलं असतं, कोणाचं डोकं दुखत असतं, कोण तापाने एकदम अशक्त झालेलं असतं, त्यांचा चेहरा कोमेजून गेलेला असतं. म्हणजे त्यांचे चेहरे पाहण्यात सुद्धा लेखकांना खूप मजा यायची.
म्हणजे एवढं निरीक्षण ते करत होते. बघा, आपण पाहतो का दवाखान्यात गेल्यावर? नाही, कारण आपणच दुखणेकरी असतो, म्हणजे आपल्यालाच आपणच आजारी असतो, त्यामुळे आपलं त्यांच्याकडे लक्ष जात नाही. हळूच मी खुर्चीवर बसलो आणि लोकांकडे टकामका बघू लागलो. बघा, काही लोक कणत होते, कुणी इंजेक्शन घेऊन बसले होते, आपल्या दंडावरल्या पिवळ्या डागाकडे मोठ्या फुशारकीने पाहत होते. त्यांच्याकडे पाहून मला त्यांचा फार हेवा वाटू लागला. बघा, तर काय झालेलं आहे, खुर्चीवर बसलेत आणि टकामका बघू लागलेत, म्हणजे लक्ष देऊन एकटक बघू लागलेत, न्याहाळू लागलेत की लोक कसे दिसू लागलेत. तर काही लोक काय करत होते, कणत होते, म्हणजे विवळत होते वेदनेने, आणि कुणी इंजेक्शन घेऊन बसले होते. मग इंजेक्शन घेऊन बसल्यावर आपण काय करतो, आपल्या हाताला चोळत बसतो. पण ते ह्यांनी कसं वर्णन केलं आहे की त्या पिवळ्या डागाकडे फुशारकीने पाहत होते म्हणून सांगितलेलं आहे, म्हणजे खूप आदबीने बघत होते असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. तर बघा, आणि पुढे काय म्हणलेलं आहे, त्यांचा फार हेवा वाटू लागला. हेवा वाटणे, मत्सर वाटणे, म्हणजे द्वेष वाटणे. का तर मला काही नाही, ह्यांनाच तेवढं काय आहे, दुखणे आहेत, हे त्यांना त्यांचा तिरस्कार वाटू लागला. हळूहळू पुष्कळ लोक निघून गेले. मग मी हळूच माझी छोटी बाटली डॉक्टरांच्या टेबलावर सरकवली आणि म्हणालो, डॉक्टर मला बरं वाटत नाही हो, मलाही औषध हवं आहे. बघा, त्यांनी काय केलेलं आहे, हळूहळू सगळे लोक निघून गेल्यावर त्यांनी डॉक्टरांकडे गेलेत आणि त्यांची छोटी बाटली काय केलेत, डॉक्टरांच्या टेबलावर सरकवलेले आहेत आणि काय म्हणालेत, डॉक्टर मला बरं वाटत नाही हो, मलाही औषध हवं आहे. तर असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर असं मग ये इकडे बघू तपासू असे म्हणत डॉक्टरांनी मला खाटेवर झोपायला सांगितलं. त्या गुलगुलीत खाटेवर झोपताना अशी काही मजा वाटली म्हणता, इतका वेळा आपण दवाखान्यात आलो पण या खाटेवर पडायचे सुख कधीसुद्धा आपल्या वाट्याला आले नव्हते. आता डॉक्टर ती छान नळी आपल्या छातीवर पोटावर लावीत तपासतील, कदाचित इंजेक्शनसुद्धा देतील, नाही कोण म्हणावे, मग कसले तरी औषध बाटलीत भरून देतील. आहा, आपल्यालाही स्वतंत्र बाटली मिळायची तर एकूण दादाची आणि ताईची ऐट नको काही एवढी. बघा, त्यांना आजारी पडण्यासाठी पण काय वाटत आहे, सुख वाटत आहे, दुःख वाटत नाही आहे. तर ते काय म्हणतात, त्यांनी डॉक्टरांना सांगितलं मलाही औषध हवं आहे, मला बरं वाटत नाही. तर त्यांनी काय म्हणले, डॉक्टर असं मग ये इकडे म्हटले आणि त्यांना तपासू लागले. आणि त्यांनी काय म्हणले, झोप येते.
त्यांनी झोपले. तर ते झोपल्यावर सुद्धा त्यांना जी कल्पना सुचली आहे ती किती रम्य आहे बघा, किती विनोदी पूर्ण आहे की आता डॉक्टर येतील, नळीने तपासतील आणि इंजेक्शनसुद्धा देतील. मग आता आपल्याला काय, आपण पण आपली ऐट करायची, तो रा रुबाब दाखवायचा. फक्त आता ताई दादाचा रुबाब राहणार आहे का? आम्ही आजारी पडतो, आम्हालाच औषधं हवी आहेत अथवा आम्हालाच खायला हवं आहे, नाही, आता मलाही औषध देतील, हे रुबाब त्यांच्या मनात हे विचार येऊ लागले. आणि डॉक्टर बाटलीत औषध देणार म्हणजे त्यालाही त्यांना इतका आनंद झाला, आ हा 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 उद्गारवाचक वाक्य त्याने इथे टाकलेलं आहे. आनंदाने मी खाटेवर लोळत होतो. बघा, आपण आनंदाने लोळतो का? नाही. इथं लेखक आनंदाने लोळत आहेत. आनंदाने मी खाटेवर लोळत होतो. एवढ्यात डॉक्टर खोलीत आले. त्यांनी मला तपासले, इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले, गळ्यातली नळी छातीवर लावली, जीभ बघितली. तेव्हा तर मला अगदी धन्य धन्य वाटू लागले. त्यांनी जेव्हा पोटावर एकदम टिचकी मारली तेव्हा तर मला खूप हसायलाच आले. मग मी डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर इंजेक्शन द्या बरं का, ताईला आणि दादा खूप झालेत आतापर्यंत, आता मला पाहिजे निदान एक तरी. <laughs> बघा, त्यांनी डॉक्टरांना काय सांगितलेलं आहे, त्यांची फॅमिली डॉक्टर आहेत. एवढ्यावरनं हे समजलं की तुम्ही प्रत्येक वेळेस ताई दादाला खूप इंजेक्शन दिलात, आता मला एक तरी निदान द्या, कमीत कमी एक तरी द्या, फक्त मला एक तरी काय द्या, इंजेक्शन द्या, असं त्यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टर आलेत आणि त्यांना तपासलेत, जीभ बघितली, जीभ बघितल्यावर त्यांना धन्य धन्य वाटले. धन्य धन्य वाटणे, कृतार्थ वाटणे म्हणजे हायसे वाटणे की मला खरंच काहीतरी आजार झाला आहे असं त्यांना वाटायला चालू झालेलं आहे. डॉक्टर म्हणाले, हो का? बघा, डॉक्टरांना समजलं आहे की ह्याला काही आजार नाही आहे. पण क्षणात मनात एक धाडसी विचार चमकून गेला. अगदी खाजगी आवाजात मी डॉक्टरांना विचारले. बघा, त्यांना क्षणात म्हणजे एका सेकंदात एक काय आलं आहे, विचार आला आहे मनात की आपण काहीतरी विचारायचं आहे डॉक्टरांना, म्हणजे कसं खाजगी आवाजात, म्हणजे खाजगी आवाज म्हणजे कसं एकदम हळू आवाजात. तुम्हाला ऑपरेशन करता येतं का हो डॉक्टर? बघा, डॉक्टरांना काय विचारलं, तुम्हाला ऑपरेशन करता येतं का? डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. थोडे थांबून म्हणाले, का रे बाबा? बघा, डॉक्टरांना त्यांनी विचारलेलं आहे की तुम्हाला ऑपरेशन करता येतं का, तर त्यांनी थोडं थांबले आणि त्यांच्याकडे बघायला लागले आणि काय विचारले, का रे बाबा? नाही, करायचं असलं तर ते सुद्धा करा, मी काही घाबरत नाही. डॉक्टर पाहतच राहिले. मला वाटले ते बहुतेक माझ्या सूचनेवर विचार करत असावे. होय म्हणाले तर फारच चांगले झाले, ऑपरेशन केलेच त्यांनी तर मग काय विचारता, तसाच पळत पळत घरी जाईन, सगळ्यांना ऑपरेशन दाखवीन. बघा काय धम्माल कल्पना आहे, ऑपरेशन केल्या केल्या पळत जाऊन दाखवण्याची, हो की नाही?
तर म्हणजे ऑपरेशन हे सुद्धा त्यांना काय वाटत आहे, एक क्षुल्लक बाब वाटत आहे. कशासाठी हे सगळं वाटत आहे? हे सगळं वाटत आहे खाण्यासाठी. तर ही कल्पना इथं किती छान त्यांनी मांडलेली आहे. डॉक्टरांना विचारतात खाजगी आवाजात की तुम्हाला ऑपरेशन करता येतं का, आणि जर डॉक्टर हो म्हणाले आणि काय जर करायला सांगितलं तर किती गंमत होईल आणि किती छान होईल हे त्यांनी इथं सांगितलेलं आहे. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरं आहे, आता असं कर, तू उतर खाली. मी मोठ्या नाखुशीनेच खाली उतरलो. त्यांच्या चेहऱ्याकडे उत्सुकतेने बघू लागलो. बघा, डॉक्टर हे सगळं ऐकले आणि काय म्हणले, ठीक आहे, बरं आहे, आता तू उतर खाली. आणि ते डॉक्टरांकडे बघू लागले आणि नाखुशीने बघितले, म्हणजे आनंद झालेला नाही कोणाला, लेखकांना. नाराज झाले ते का की उतर म्हटले ऑपरेशन विचारल्यावर. आणि उत्सुकतेने म्हणजे आतुरतेने लेखक डॉक्टरांकडे बघू लागले. हे बघ, तुला काही झालं नाही, समजलं ना, ठणठणीत आहे तब्येत तुझी, तेव्हा औषध काही नाही, पळ जा घरी. झाला सगळं काय झालं, चकनाचूर झाला त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कल्पनांचा. तर काय म्हणलेले आहेत डॉक्टर, हे बघ तुला काय झालेलं नाही आणि समजलं का म्हणले, ठणठणीत आहेस, तुझी तब्येत कशी आहे, एकदम ठणठणीत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि औषध बिवषध काही नाही, जा घरी जा. डॉक्टर निराशा झाली. मी रडकुंडीला येऊन म्हणालो, असं काय हो, द्या ना मला एखादं औषध. बघा, डॉक्टरांना ते काय म्हणतात की हे सगळं ऐकून ते निराश झालेले आहेत आणि रडकुंडीला सुद्धा आलेले आहेत. आणि हे सगळं ऐकून ते म्हणतात की मला कुठलं तरी एखादं तरी औषध द्या असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर बघा मुलांनो, ह्या प्रस्तुत पाठात त्यांनी काय म्हणजे एखाद्या व्यक्ती जर गंभीर आजार असला तरी पण ते ते काय केलेले आहेत, एकदम खेळकर पद्धतीने इथं ह्या कथेतून सांगितलेले आहेत. आणि लहान मुलांच्या मनात काय भावना असतात की आजारी करत असतो ज्या पद्धतीने, तर लहान मुलांना कसं वाटतं हे भावना त्यांनी ह्या कथेतून उलगडण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ओके, धन्यवाद.